आता आपली निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि जसं ओरिजिनल मध्ये निवडणूक होते, जशी मूळ मूळ निवडणूक जशी होते त्या पद्धतीने आपण
मॅडम याला आणायचं.
म्हणजे लक्ष राहते.
या ठिकाणी कोणीही घडी करायची नाही हा हो, इथे येऊन थांबायचं. इथला आत या इथे येऊन थांबायचं. तुम्ही मदत केली की टाकून घ्यायचं. आता सगळ्यांच्या लक्षात आहे का? तो आवाज
आता मतदान केंद्रामध्ये तिथं जाऊन मतदान करायचं. तिथं जायचं, तिथं पेन ठेवलेली आहे.
हा, इथं जायचं, इकडून इकडून. हा, त्या पेना त्याच्यावर चित्र काढ आणि त्या बॉक्समध्ये घडी करून टाक. चल,
इकडे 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 सरकडे बघा सर.
बॉक्समध्ये टाक.
इकडे रुमाल आणतो, रुमाल. इकडे इकडे इकडून जाय.
हम्म, त्या बॉक्समध्ये टाक.
चिन्ह तुम्हाला आठवत नसतील तर बघा,
ए पेपर घे, पेपर. हा, तिथं बघा.
नंतर तीन दिवसानंतर मतदानाचे निकाल येत असतात. आता इथं काय झालंय पहा, आपण आपली आजची प्रक्रिया पूर्ण केली. आज आपण या दिवशी काय करू, आजची ही जी आपली निवडणूक आहे याचा निकाल आहे ते या बॉक्समध्ये आता कैद झालेला आहे, म्हणजे बंद झालेला आहे. आता हा बॉक्स आपण मुख्याध्यापकांच्या उपस्थितीमध्ये उघडणार आहोत. मुख्याध्यापकांच्या म्हणजे आता वरिष्ठ अधिकारी, आपले मतदान अधिकारी हे होते सगळेजण, जसे प्रक्रिया पार पडली त्या पद्धतीने आता या निवडणुकीचा निकाल घोषित करण्याची वेळ आलेली आहे. आणि ही निवडणूक कोण जिंकते आणि कोण आपला उमेदवार प्रतिनिधी आपण निवडून दिला, कोण आपला कॅप्टन ठरू शकतो हे आपण पाहण्यासाठी ही प्रक्रिया राबवलेली आहे. आता एकूण पाच उमेदवार होते आपल्याकडे, माहेश्वरी, मुक्ता.
थांबव.
आता ही मतमोजणी आहे. मतमोजणी म्हणजे काय, कोणाला किती बोलायचं नाही. अनुभव चांगला वाटला का ह्या प्रत्यक्ष सहभाग घेतलेला चांगला वाटला?
सहभाग घेतलेला चांगला.
आणि निवडणूक प्रक्रिया याच्यातून समजण्यास मदत झाली का?
हो.
नक्कीच झाली. ठीक आहे, धन्यवाद. यानंतर आपण मतदान अधिकारी यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. पहिल्यांदा सानिका,
माझे नाव सानिका निरंजन सावंत. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. जेव्हा आम्हाला सरनं मत मतदानाविषयी आम्हाला धडा शिकवला होता, तेव्हा आम्हाला तेवढं काही वाटलं नव्हतं. पण आज आमच्या शाळेमध्ये मतदानाचं खरं खूप छान झालं होतं. तेव्हा आम्हाला मतदानाचं खूप चांगले अनु अनुभव आला अनुभव आला. धन्यवाद.
प्रत्यक्ष निवडणुकीत सहभागी होता आलं तुम्हाला?
हो.
देशाची लोकशाही काय असते आणि कशा पद्धतीने राबवले जाते हे समजलं?
हो सर.
ठीक आहे. यानंतर दुसरे मतदान अधिकारी आपले अक्षरा.
माझे नाव अक्षरा अतुल कनवाडे. मी आता आठवीमध्ये शिकते.
निवडणुकीविषयी तुम्हाला काय मनामध्ये भीती होती? निवडणूक प्रक्रिया कशी असते याबद्दल काही कल्पना होती का?
नाही.
नाही. पाठ्यपुस्तका
अधिकाऱ्यांचे काय कामं असतात, शा निवडणुका कशा घेतात हे समजलं आम्हाला. आणखी निवडणुकांमधून काय शिकायला भेटलं आम्हाला.
या ठिकाणी सर्व मतदार म्हणून तुम्ही भूमिका पार पाडली विद्यार्थ्यांनी. आज हा तुम्हाला मतदानाचा दिवस. तुमच्या प्रत्येकाच्या बोटाला शाई आहे का पहा, दाखवा हात. आता माझ्या मागे म्हणा, माझे मत माझा अधिकार, मीही लोकशाहीत भूमिका बजावली, माझाही अधिकार मी बजावला, माझ्या अधिकाराचा, माझ्या अमूल्य मताचा मी पूर्णपणे उपभोग घेतला. देशाची लोकशाही काय असते याबद्दल प्रत्यक्ष अनुभवातून जाणून घेतले. जय हिंद.